अखेर तिसऱ्या दिवशी गडहिंग्लज नगरपरिषदेसाठी अर्ज भरण्यास झाली सुरुवात. प्रभाग चार आणि प्रभाग सात मधून दोन अर्ज झाले दाखल. नरेंद्र भद्रापूर आणि बीनादेवी कुराडे यांचा अर्ज भरण्यामध्ये समावेश. नगरपालिका निवडणुकीसाठी गडहिंग्लजमध्ये अखेर तिसऱ्या दिवशी अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. प्रभाग क्रमांक चार आणि प्रभाग क्रमांक सात मधून दोन अर्ज भरले गेले आहेत. प्रभाग चार अ मध्ये सर्वसाधारण महिला जागेसाठी प्राध्यापक बीनादेवी अनिल कुराडे यांचा अर्ज दाखल झाला आहे. तर प्रभाग क्रमांक सात ब मध्ये सर्वसाधारण जागेसाठी माजी उपनगराध्यक्ष नरेंद्र भद्रापूर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अर्ज भरण्याची मुदत दहा ते सतरा नोव्हेंबर अखेर असून सोळा तारखेला रविवार आहे. त्यामुळे फक्त चार दिवस शिल्लक राहिले असून उद्यापासूनच मोठ्या संख्येने अर्ज दाखल होतील अशी अपेक्षा आहे. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तहसीलदार ऋषिकेश शेळके हे काम पाहत असून मुख्याधिकारी देवानंद ढेकळे हे सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. नगरपालिका कार्यालयातच ही निवडणूक प्रक्रिया सुरू आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.